ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार. नुसता सोमवार नाही तर आज सोम प्रदोष आहे. तर त्यानिमित्त आपल्या मंदिरामध्ये जे आपल्याकडे बऱ्याच वेळेस नियमितपणे आपल्याकडे शिवपूजा अभिषेकासाठी दक्षिणा वगैरे पाठवतात मंडळी, त्यांची पूजा अभिषेक करण्यात आले. त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी प्रार्थना करण्यात आली की तुम्ही सुखी, समाधानी आणि आनंदी राहो. तुमच्या काय जे समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला एक शक्ती देव ओंकारेश्वर, बळ देवो आणि त्या समस्या दूर व्हावो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. आणि आज विशेष म्हणजे काय सौभाग्यवती अमृता अभय खोपर्डे यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त सुद्धा महापूजा करण्यात आली आणि त्यांना त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून खूप खूप आणि खूप काही शुभेच्छा देण्यात आल्या. ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली त्यांच्यासाठी की त्यांचं वैवाहिक जीवन सुखकर, आनंदी आणि आरोग्य संपन्न जावो. त्यांनी एकमेकांना जीवनभर साथ द्यावी आणि घरामध्ये वातावरण सगळं आनंदमय राहो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली आणि त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर आज अजून विशेष एक होतं की लता निवृत्ती कोकाटे यांची पण पूजा होती, ते पण पूजा करण्यात आली. अशा बऱ्याच जणांचे आहेत की ते पूजा करण्यात आल्यात. आता प्रत्येकाची नावं सांगणं शक्य नाहीये, पण केल्या, सगळ्यांसाठी प्रार्थना केली. तर मंडळी, आता एक विशेष सांगायचं आहे की आज तुम्ही जर तुम्हाला इच्छा असेल की आपण प्रदोष धरावा, जशी शिवरात्र असते तसा प्रदोष असतो, सोम प्रदोष आज, तर आजपासून तुम्ही प्रदोष उपासना करायला काही अडचण नाही, सुरुवात करायला. जर सकाळी तुम्ही काही खाल्लं नसेल ना आता, तर आजपासून सुरुवात करावी.
आणि बऱ्याच वेळेस शंका येते की प्रदोष करताना म्हणजे नेमकं काय, तर प्रदोषामध्ये शक्यतो फराळाचं सुद्धा खातल्या म्हणजे खायचं नसतं. थोडंफार काहीतरी आपलं एक शरीराला थकवा येऊ नये, अगर चक्कर वगैरे येऊ नये यासाठी काही खा जर आली तर, पण शक्यतो होता येईल तेवढं पाण्यावर उपवास धरा. कारण हा उपवास केला ना तर तुम्हाला खूप चांगली फळप्राप्ती होते, तुमच्या इच्छा स्वप्न सगळे साकार होतात.
सर्व भाविक भक्तांनी
अशी ही उपासना आहे आजची, प्रदोष उपासना.
भक्तांनी
तर तुम्ही उपासना करायला सुरुवात करावी आजपासून, अशी मी एक विनंती करतो, तुमची जर इच्छा असेल तर. कारण त्याचं फळ तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही मला नक्कीच सांगणार आहेत की महाराज तुम्ही सांगितलेलं ही आमच्या बाबतीत खरं ठरलं आणि मला तुमच्याकडून तेच अपेक्षा आहे. तुम्ही श्रद्धेनं उपासना करा, काही खाऊ नका.
सर्व भाविक भक्तांनी
फक्त एवढंच असतं की सकाळी एकदा शिवपूजा करायची असते आणि सायंकाळी सूर्यास्त झाल्यानंतर आंघोळ करून शिवपूजा करायची, नमस्कार करायचा, जप करायचा, अशा गोष्टी करायच्या. शिवजप करायचा, ओम नमः शिवाय नमः. एकशे आठ वेळा करा, जास्त करता येत असेल जास्त करा, काही अडचण नाही. तुम्ही जास्तीत जास्त शिव जप केला तर नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळणारच आहे. आणि दिवसभरासाठी जर ज्यांनी का आज उपास घेतला असेल, आज सोमवार पण आहे, सोमवार बी कुणाला जरी पकडायचा असेल तरी पकडू शकतात बरं का आजपासून. सोमवार पण आहे ना सोमप्रदोष बी आहे. आज दिवसभर तुम्ही <clears throat> नामस्मरण करा, काम करत करत करा, असं स्पेशल काही बसायची गरज नाही, पण सतत तुम्ही नामस्मरण करा. आजचा दिवस हा खूप काही चांगला आहे, शिवमय आहे. आज एवढं जास्त वेळ देत नाही तुम्हाला, कारण आज बऱ्याच काम आहेत माझ्या मागे. तर आपला निरोप घेतो आणि परत भेटतोच उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.